नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जे काही अवकाळी पावसाचं संकट आलेलं आहे त्या संकटामुळे आता शासन काय निर्णय घेतलेला आहे ते पाहून घ्या. कारण की शासन कोणत्या जिल्ह्यांना नुकसान भरपाई देणार आहे किंवा कोणत्या जिल्ह्यांना पंचनामे करणार आहे हे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. पण त्याआधी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की मे, जून, सप्टेंबर या दरम्यान अवकाळी पावसामुळे जे काही आपले नुकसान झालेले आहे त्यामध्ये उडीद, मूग तर गेलतेच, त्याचबरोबर पावसाळी ज्वारी गेलती व त्याचबरोबर आपले जे काही कापूस हे ते राहिले होते. कापूस झालं, सोयाबीन झालं, तूर झालं. पण आता शेतकरी मित्रांनो, आता कापूस सोयाबीन, कापूस वेचायला आलेला आहे, सोयाबीन कापणीस आलेला आहे, पण सध्या पाऊस काय थांबलेला नाही, अवकाळी पाऊस चालू आहे. त्यामुळे आता जे काही पाऊस होतं ते हे झालेलं आहे, अति जोरात पडत आहे आणि शेतकऱ्यांना जे काही त्यांच्या गळ्याशी हालेला घास आहे ते खाण्यास अर्थ आणत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता हे नुकसान खूप जास्त झाल्यामुळे शेतकऱ्यांना आता शासनाकडेच पाहायची गरज आहे. दुसरीकडे कुठेच त्यांचा इलाज नाही, कोणत्याच कोणीकडेच गेल्यामुळे त्याचे नुकसान झाले वापस येणार नाही. त्यामुळे आता शासन काय निर्णय घेणार आहे ते पहा. शेतकरी मित्रांनो, 2 तारखेनंतर शासन जे काही पावसामुळे नुकसान झाले आहे त्यांचे पंचनामे पाहणे सुरू करणार आहे. राज्यातील 34 जिल्ह्यातील जे काही शेतकरी असतात त्यांचे जे काही नुकसान झाले आहे, जमिनीचे असो किंवा कापसाचे असो, सोयाबीनचे असो किंवा फळबागेचे असो, हे नुकसान पाहून त्यांना हेक्टरी 10,000पर्यंत मदत देण्यास असे यार काढण्यात आले की 10,000पर्यंत तोपर्यंत शेतकऱ्यांना मदत देण्यात येईल व जेव्हा समधी नुकसान भरपाई डिक्लेअर झाल्यानंतर त्यांना हेक्टरी 25,000 असो किंवा 50,000 असो किंवा 55,000 असो, आता फळबागवाल्याला जास्त मिळणार. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांचे नुकसान जमीन खडून गेलेली आहे त्यांना अलग मिळणार. ज्यांचे पीक कापणीस आलते पण पावसामुळे ते पीक कापू दिले नाही आणि ते पीक जागीच गळून पडले त्यांना अलग मिळणार. अशा प्रकारची नुकसान भरपाई किंवा जे काही पीक विमा आहे ते मिळणार आहे शेतकऱ्यांना. पण शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे काही तमाम शेतकरी आहेत त्यांना एकच आशा आहे की महाराष्ट्रात ओला दुष्काळ हा जाहीर करावा, कारण की ओला दुष्काळ जाहीर केल्यानंतर त्यामध्ये सरसकट शेतकरी पात्र होतील. कारण की प्रत्येक शेतकऱ्यांचे नुकसान झालेलंच आहे. पण शासन आता काय करत आहे, त्यातून छाटणी करून जितके कमीत कमी शेतकऱ्यांना पात्र करते ना असं करण्याचा विचार चालू आहे सध्या. पण शासनाने सरकारकडे पाहण्यासाठी कुठं ना कुठं आपण प्रगतशील होण्यासाठी शासनाने आपल्याकडे पाहायला पाहिजे, कारण की शेतकऱ्यांचे अत्यंत भयानक प्रकारे नुकसान झालेले आहे. पण शासन जेव्हा शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहीन तेव्हाच शासनाला कळेल की शेतकऱ्यांचे किती नुकसान झालं आहे. कारण की प्रत्येक गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जे काही नुकसान झाले त्या आधारे जिल्हाधिकाऱ्याने असो किंवा ग्रामसहाय्यकाने असो संपूर्ण शेतकऱ्यांचे जे काही पीक पाहणे आहेत, पीक नुकसान तक्रारी आहेत त्या करून घ्यायचे आहेत. तसेच मित्रांनो, तुमची तक्रार असो, पीक तक्रार झाल्यानंतर ते पीकचे पाहणीसाठी जर अधिकारी आले नसतात तर तुमच्या शेताचे जे काही पाणी साचलेले नुकसान झाले त्याचे व्हिडिओ काढून त्या पीक तक्रार ॲपवर टाकून द्यायचे आहेत, जेणेकरून तुमचे पीक विम्यासाठी पात्र होसान. आणि शेतकरी मित्रांनो, शासन जाहीर काढत आहे ते म्हणजे की 2 तारखेपासून पंचनामे सुरू होतील आणि पात्र शेतकऱ्यांना, योग्य शेतकऱ्यांना 10,000 रुपये त्यांच्या खात्यावर डायरेक्ट टाकण्यात येतील ओला दुष्काळ जाहीर केल्यानंतर, असे सांगण्यात आले. पण पुढं काय होते हे पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्ही चॅनल पहिल्यापासून सबस्क्राईब केला असाल, चॅनल लाईक करा आणि मित्रांनो, तसेच तुमच्या नातेवाईकांना, मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण की माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकत राहतो आणि नेहमी शेतकऱ्यांचं हित हेच मी पाहत असतो, कारण की मीही एक शेतकरी आहे. भेटूया नेक्स्ट मध्ये, तोपर्यंत धन्यवाद.